महाराष्ट्रभर दलित जोडो यात्रा या संदर्भात राष्ट्रीय नेते दीपकभाई केदार हे निघाले आहेत. आज ते बीड जिल्ह्यामध्ये पोहोचले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यात नाथरा या ठिकाणी दलित जोडो यात्रा आज आली आहे. त्याच अनुषंगाने नाथरा या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे. पॅन्थर संवाद मेळावा आहे. एका मोठ्या नेत्याच्या गावामध्ये हा कार्यक्रम होतोय. हा अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये दलितावर अन्याय अत्याचार वाढण्याचं थैमान घातलेलं आहे. त्याला वाचा फोडण्याचं काम ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून समग्र महाराष्ट्रामध्ये दीपकभाई केदार स्वतःच्या जीवाची पर्वा न करता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि खेडेगावामध्ये पोहोचण्याचं काम करते. त्याच अनुषंगाने आज ते बीड जिल्ह्यामध्ये नाथरा या गावी आलेले आहेत. बीड जिल्ह्याच्या वतीने मी यात्रेचं नाथरा या गावामध्ये भव्यप्रमाणे स्वागत होणार आहे. भरपूर त्या ठिकाणी समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. ही यात्रा अशीच महाराष्ट्रभर फिरून आमच्या संघटनेच्या माध्यमातून जे पुढची दिशा असेल ते लवकरच आम्हाला कळवणार आहेत आणि त्या अनुषंगाने आज बीड जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम घेतला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणे उपस्थित राहा.